जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत निराधार योजनांच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि गोड अपडेट आहे. मित्रांनो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्याच्या अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि याच्याच संदर्भातील महत्त्वाची अशी मंजुरी अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, केंद्र शासनाच्या सूचनेनुसार डिसेंबर दोन हजार चोवीस पासून जे काही niradhar योजनेचे लाभार्थी आहेत, ज्यांच्यामध्ये संजय गांधी niradhar yojana असेल, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना असेल किंवा राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल, अशा विविध प्रकारच्या केंद्र पुरस्कृत तसेच राज्य पुरस्कृत योजना आहेत. या योजनांच्या पात्र लाभार्थ्यांचं अनुदान फक्त आणि फक्त डीबीटीच्या माध्यमातून वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्याचं अनुदान वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर एस बी आयचे सेंट्रलाइज बँक खात्यामध्ये निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांचं डीबीटीच्या माध्यमातून अनुदान वितरित करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक स्वतंत्रपणे खातं उघडण्यात आलेलं आहे आणि याच उघडण्यात आलेल्या खात्यामध्ये या योजनेसाठीच्या चारही महिन्याच्या अनुदानाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून वर्ग करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये विविध योजना आणि त्याच्यासाठी लागणारा अनुदान याचा हिशोब करून त्याच्या प्रमाणानुसार त्या लेखाशीर्षाअंतर्गत हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत एक हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा या चारही महिन्याच्या अनुदानासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे या लाभार्थ्यांच्या जे लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत पात्र आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्टली खात्यामध्ये या चारही महिन्याचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.